नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला यामध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस या प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत. या आज आपण पेपर क्रमांक पहिल्यामधील मराठी हा विषय हजार तेरा यामधील प्रश्न आपण पाहणार आहोत. महानायक, संभाजी, पानिपत या कादंबऱ्यांचे लेखन कोणी केले? रणजित देसाई, विश्वास पाटील, शंकर पाटील, शिवाजी सावंत. उत्तर आहे विश्वास पाटील. जसं रणजित देसाई आहेत, रणजित देसाईंच्या साहित्यकृती जर आपण पाहिल्या तर थोरले माधवराव पेशवे यांच्या जीवनावरील श्रीमान योगी, शिवाजी महाराजांच्या जीवनावरती स्वामीकार या नावाने लेखन केलं आहे. नाटकांमध्ये हे बंध रेशमांचे, स्वामी, संगीत सम्राट, तानसेन, सावली उन्हाची, वारसा, लोकनायक, समशास्त्री, पांगुळवाडा, पंक झाले वैरी, धन अपुरे, गरुड झेप. कादंबरीमध्ये अभोगी, पावनखिंड, प्रतीक्षा, बारी, माझा गाव, राजा रविवर्मा, राधेय, लक्षवेध, शेकरा, श्रीमान योगी, समिधा आणि स्वामी. विश्वास पाटलांसंदर्भात जर आपण पाहिलं तर त्यांची पानिपत ही कादंबरी लिहिली, ही तिसऱ्या पानिपतच्या युद्धासंदर्भात आहे. झाडाझडती, महानायक, पांगेरा. शंकर पाटलांचं जर आपण पाहिलं तर आभाळ, चारफुला, ऊन, खुश खरेदी, ची चावडी, खेल खंडोबा, जुगलबंदी, धिंड, पाऊलवाटा, वळीव. शिवाजी सावंतांसंदर्भात जर आपण पाहिलं तर त्यांनी छावा ही छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आहे. मृत्युंजय महारथी कर्णाच्या जीवनावरील कादंबरी आहे. युगंधर ही भगवान श्रीकृष्णाच्या जीवनावरील कादंबरी आहे. नेक्स्ट प्रश्न दुसरा. रोज कुठल्या तरी फॅक्टरीतला पाचवा भोंगा वाजत असे या वाक्याचा काळ ओळखा. रीती वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ, रीती भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ. उत्तर आहे रीती भूतकाळ. नेक्स्ट, आपला आशीर्वाद असावा या वाक्याचा प्रकार कोणता? संकेतार्थी, स्वार्थी, आज्ञार्थी, विंध्यार्थी. उत्तर आहे विंध्यार्थी. जसं आपण संकेतार्थी म्हणजे काय, तर वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो, म्हणजे असे केले असते तर तसे झाले असते हे समजते. म्हणजे जसं अभ्यास केला तर मी टी ई टी पास होणारच असं, किंवा स्वार्थी. क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो व क्रियापदाचा केवळ स्वतःचा अर्थ तेवढा समजतो, तेव्हा त्यास स्वार्थी क्रियापद होतो. म्हणजे मी खात्रीने पास होईल.
आज्ञार्थीमध्ये क्रियापदावरून आज्ञा करणं किंवा मागणं, आशीर्वाद देणं, प्रार्थना, विनंती, उपदेश करणं या गोष्टींचा बोध होतो, तेव्हा त्यास आज्ञार्थी क्रियापद म्हणतात. आपला आशीर्वाद असावा. विध्यार्थीमध्ये क्रियापदावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो, त्यास विध्यार्थी क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ जर पाहिलं तर मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी. विद्वान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? देशी, परभाषीय, तत्सम, तद्भाव. उत्तर आहे तत्सम. जसं शब्दसिद्धी, सिद्ध व साधित. जसं आपण पाहतो की तत्सममध्ये काय, संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेला शब्द. जसं आपण पाहतो की विद्यालय, राजा, विद्वान. तद्भव म्हणजे संस्कृतमधून मराठीत येताना शब्दाच्या मूळ रूपात झालेला बदल. हात. देशी म्हणजे मूळचं मराठीत असलेले शब्द, नंबर, चिमणी, लुगडं, पीठ. परभाषिक म्हणजे इतर भाषातून आलेले शब्द, जसं अत्तर, नजराणा. जाताना कात्रजवळ उजाडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. भावकर्तरी, भावे, कर्मणी, कर्तरी. उत्तर आहे भावकर्तरी. पाहतो की कर्तरीमध्ये कर्त्यानुसार क्रियापद बदलतं. सकर्मनिक वाक्यात कर्म बदल कर्म असतं, अकर्मक कर्म नसतं. कर्मणीमध्ये कर्मानुसार क्रियापद बदलतं. भावेमध्ये कर्ता व कर्म दोन्हीनुसार क्रियापद बदलत नाही. सकर्मक भावे आणि अकर्मक भावे. कर्तरीमध्ये क्रियेचा भाव किंवा अर्थ हाच वाक्यातील कर्ता असल्यामुळे यास भावकर्तरी प्रयोग म्हणतात आणि वाक्यात कर्ता नसतो, म्हणजे सहलीला जाताना कात्रजवळ उजाडले. जसं आपण पाहतो की म स ज स त त ग हे कोणत्या वृत्ताचे गण आहेत? नववधू, भुजंग प्रयात, शार्दूल विक्रीडित, इंद्रवजा. उत्तर आहे शार्दूल विक्रीडित. म्हणजे लयबद्ध शब्दरचनेला पद्य असं म्हटलं जातं आणि पद्यामध्ये जी विशिष्ट शब्दरचना केली जाते त्यास वृत्त किंवा छंद म्हटलं जातं. जसं वृत्ताचं नाव जर पाहिलं आपण इंद्रवजा, त त ज ग ग हे गण आहे. उपेंद्रवाजा हा गण ग त ज ग ग. भुग भुजंग प्रगाय य य य. द्रुत विलंबित न भ भ र. वसंत तालिका त भ ज ज ग ग. मालिनीमध्ये न न म य य.
शिखरिणीमध्ये य म न स भ ल ग, मंदाक्रांता म भ न त न ग ग, पृथ्वीमध्ये ज स ज स य ल ग, हरिणीमध्ये न स म र स ल ग, शार्दूल विक्रीडितमध्ये म स ज स त ग त ग. नेक्स्ट, पुढीलपैकी संधिविग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? दुष्काळ, दुर्जन, निष्कारण, निष्फळ. उत्तर आहे दुर्जन. संधी म्हणजे साधने किंवा जोडणे म्हणजे संधी होय. जसं आपण संधीचे प्रकार जर पाहिले तर तीन संधी आहेत, जसे की स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. स्वरसंधीमध्ये एकमेकांसमोर येणारे वर्ण हे स्वराने जोडले जातात. व्यंजन संधीमध्ये दोन्ही वर्ण व्यंजन किंवा पहिला व्यंजन किंवा दुसरा स्वर. विसर्ग संधीमध्ये पहिला वर्ण विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर. नागनाथ कोत्तापल्ले यांच्या पुढीलपैकी कोणत्या साहित्यकृतीला राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे? मुडूस, राजधानी, गांधारीचे डोळे आणि ज्योतिपर्व. विशेषतः ज्यावेळेस अंतिम उत्तरसूची आली त्यामध्ये हा प्रश्न रद्द केला होता, कारण पर्याय क्रमांक एक आणि तीन ही दोन्ही उत्तर बरोबर आहे, म्हणजे मुडूस आणि गांधारीचे डोळे. यामध्ये नागनाथ कोता कोत्तापल्ले सरांसंदर्भात जर पाहिलं तर त्यांनी कादंबरी आणि कथासंग्रह यामध्ये कवीची गोष्ट, गांधारीचे डोळे, देवाचे डोळे, पराभव, मध्यरात्र, राजधानी, सावित्रीचा निर्णय आणि संदर्भ. त्यांच्या ग्रंथांमध्ये मुडूस, संदर्भ, गांधारीचे डोळे, ग्रामीण साहित्य, उद्याच्या सुंदर दिवसासाठी हे ग्रंथ आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. नाविन्य, प्रतीक्षागृह, परीक्षा, आध्यात्मिक. उत्तर नाविन्य. म्हणजे जसं आपण पाहिलं की नाविन्यामध्ये नाविन्य हा शुद्ध शब्द आहे आणि इथं जो दिला आहे तर तो नविन्य केला आहे, बरोबर आहे. नेक्स्ट, जयंताने मध्येच विचारले कोण होते, या वाक्यात किती विरामचिन्ह आली आहे? उत्तर आहे तीन. जसं वाक्यात आलेली विरामचिन्ह, स्वल्पविराम, एकेरी अवतरण चिन्ह आणि प्रश्नचिन्ह यामध्ये आपल्याला दिसतं. जसं स्वल्पविरामामध्ये काय, एकाच आशयाचं किंवा जातीचा शब्द एका पाठोपाठ एक आल्यास हे स्वल्पविराम येतो. अवतरण चिन्हामध्ये दोन अवतरण चिन्हात एकेरी आणि दुहेरी, म्हणजे एखाद्या विशिष्ट शब्दसमूहाने वेगळेपणाने दाखवायचा असेल तर त्याला एकेरी अवतरण चिन्ह म्हटलं. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जशीच्या तसे दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं.
वाक्यातून जेव्हा बोलणाऱ्याच्या मनातला उत्कट भाव प्रकट होतो तेव्हा अशा वाक्याच्या अखेरीस उद्गारवाचक चिन्ह येतं. मोठी वाक्य वाचताना जिथं स्वल्पविरामापेक्षा किंचित जास्त थांबावं लागतं त्या ठिकाणी अर्धविराम येतो. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात त्यावेळेस अर्धविराम येतो. ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यानंतर दोन शब्द जोडत असताना संयोग चिन्ह वापरलं जातं. आणि बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास स्पष्टीकरण द्यावायचे असल्यास अपसहारण चिन्ह दिलं जातं. नेक्स्ट, पुढील शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. वारू, हय, तुरंग, शाखामृग. उत्तर आहे शाखामृग. जसं घोडा आहे, अश्व, अश्वचं समानार्थी शब्द घोडा, हय, तुरुंग, वारू, वांजी. शाखामृगाचं कपिमर्कट किंवा वानर. जसं पुढील कविता आहे, पद्य आहे, तर हे वाचून पुढचे चार प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायचे. जसं पीक खुशीत डोलतं या भारी, भरला आनंद समद्या शिवारी, बघून पाचूच रान, आमचं हरपलं ध्येयभान, आमच्या रानाची शोभा न्यारी, आल्या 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 सरसर भुईवर धारा, ताप मातीचा सरला सारा, समद शिवार फुलून आलं, बघून मन हे भुलून गेलं, गेल्या भुलून दिशा चारी, दाट पिकांनी सजली शेत, पीक मजेत गिरकी घेत, गार वार हे जुळजुळ वाहत, पाना पानात पाणी गात, गाती पानात पाखरही सारी, काळ्या आईची कराया पूजा, राब राब राबला शेतकरी राजा, उन्हा तानात घाम त्यानं शिंपला, मळा मोत्यांचा मातीत पिकला, आली सोन्याची दौलतदारी. ही कविता आहे आणि या कवितेवरून आपल्याला एक चार प्रश्न सोडवायचे. जसं आपण पाहतो की शेतकरी काळ्या आईची पूजा करतो म्हणजे नेमकं काय करतो, तर शेतामध्ये कष्ट करतो, काळ्या आईचे ओटी भरतो, रानात पूजा करतो, शेतीला आई मानतो. तर याचे याच्यात जर आपण कविता जर नीटपणानं जर वाचली तर याच्यामध्ये शेतकरी हा पूजा करत असताना म्हणजे नेमकं काय करतो, तर तो कष्ट करतो, हे त्याच्यातून ध्वनित होतं. नेक्स्ट, शेतातली पिकं पाहून कोणाचं देहभान हरपतं, अर्थात निसर्गाचं, पावसाचं, शेतकऱ्याचं की वाराचं. म्हणजे आपल्याला इथं लगेच लक्षात होतं की जो शेती असतोय त्या शेतकऱ्याचं देहभान हरपतं, हे उत्तर. कवितेतील मोत्यांचा मळा या शब्दाचा समर्पक अर्थ काय आहे? पाखरे, झरा, शेतातील पीक आणि संपत्ती. मोत्याचा मळा, जसं शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला त्या कवितेमध्ये दिसतं, मोत्यांचा मळा पिकला, आली सोन्याची दौलतदारी, म्हणून तेथील पीक हा शब्द समर्पक अर्थ आहे.
कवितेत कोणत्या अनमोल हरित रंगदर्शक रत्नाचे नाव आले आहे? जसं उल्लेख आला आहे पहिल्याच कडव्यांमध्ये, जसं की पीक खुशीत डोलतया भारी, भरला आनंद समद्या शिवारी, बघून पाचूचं रान. म्हणून पाचू, मोती, सोने आणि माणिक, तर उत्तर आहे पाचू. झाल या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द शोधा. उग्र, तिखट, मवाळ, जलाल. उत्तर आहे मवाळ. जसं उग्र सौम्य, झाल मवाळ, तिखट झोंबणारा किंवा तीक्ष्ण. नेक्स्ट, पुढील म्हण पूर्ण करा. पदरी पडले झोंड डॅश डॅश, हसून केले गोड, रडून केले खोंड, हसत झेलली धोंड, मारून केले गोड. उत्तर आहे हसून केले गोड. नेक्स्ट, ज्या सामासिक शब्दात दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्यातून तिसऱ्याच पदाचा बोध होतो असा समास कोणता? अव्ययीभाव, बहुव्रीही, द्वंद्व, तत्पुरुष. उत्तर आहे बहुव्रीही. जसं समासामध्ये संस्कृत धातूपासून हा शब्द तयार झाला असून त्याचा अर्थ एकत्र करणे असं, त्याच्यामध्ये मग समासाचे चार प्रकार. अव्ययीभाव समास म्हणजे पहिले पद महत्त्वाचे आहे, तत्पुरुष समास म्हणजे दुसरे पद महत्त्वाचे आहे, द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदं महत्त्वाची असतात, बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदं महत्त्वाची नसून त्यावरून तिसऱ्याच पदाचा बोध होतो, त्याला बहुव्रीही समास असं म्हटलं जातं. पुढीलपैकी भाववाचक नसलेले नाम शोधा. भव्यता, सौंदर्य, दातृत्व, स्वतंत्र. उत्तर आहे स्वतंत्र. म्हणजे भाववाचक सौंदर्य किती अधिक आहे, भव्यता किती भव्य आहे, दातृत्व एखाद्या व्यक्तीबद्दल दाखवत आहे, तसं हे भाववाचक हे स्वतंत्र हा शब्द नाही. जसं आपण पाहतो की नामाच्या प्रकारामध्ये धर्मवाचक आणि सामान्य नाम, विशेष नाम अशा पद्धतीचे आहे. नेक्स्ट, साधर्म्यावर आधारित आणि वैधर्म्यावर आधारित असे भेद कोणत्या अलंकारात पडतात? दृष्टांत, स्वभावोक्ती, अनन्वय आणि चेतना गुणोक्ती. उत्तर आहे दृष्टांत. नेक्स्ट, पुढीलपैकी निश्चितपणे पुरुषवाचक शब्द ओळखा. क्लास, कंपनी, ट्रंक, पेन्सिल. उत्तर आहे क्लास. म्हणजे परभाषेतून आलेल्या शब्दांचं लिंग त्या अर्थाच्या मराठी शब्दाच्या लिंगावरून ठरवतात. जसं क्लास पुल्लिंगी आहे, कंपनी ही स्त्रीलिंगी आहे. ट्रंक पेटी ही स्त्रीलिंगी आहे. पेन्सिल लेखणी ही स्त्रीलिंगी आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द ओळखा. घरे, लिंबे, फोटो, पिल्ले. उत्तर आहे फोटो. जसं घर हे एक वचन आहे, अकारांत नपुसक लिंग नामाचं आहे, अनेक वचन एक एकारांत होतं. लिंबे, लिंब ही एक वचन, फोटो दोन्ही वचनात सारखा आहे. पिल्ले, पिल्लू हे एक वचन आहे. नेक्स्ट, पुढील वाक्यातील नाम कोणत्या विभक्तीत आहे? मुलांनी आज्ञा पाळावी. चतुर्थी अनेक वचन, षष्ठी अनेक वचन, द्वितीय अनेक वचनी, तृतीय अनेक वचन. उत्तर आहे तृतीय अनेक वचन. जसं विभक्तीबद्दल जर आपण पाहिलं, जसं की प्रथमा द्वितीय एकवचनी आणि अनेकवचनी प्रत्ययामध्ये प्रथमामध्ये कारार्थ म्हणजे कर्ता आहे, द्वितीयामध्ये एकवचनीमध्ये सलाते, अनेकवचनीमध्ये सलानाते, तृतीयामध्ये ने येशी हे एकवचनी आहे, अनेकवचनीमध्ये नी ही ईशी आहे, चतुर्थीमध्ये सलाते एकवचनी प्रत्यय, अनेकवचनी प्रत्ययामध्ये सलानाते आहे, पंचमीमध्ये ऊन आणि हून हे एकवचनी आहे आणि अनेकवचनीमध्ये देखील ऊन आणि हून आहे, षष्टीमध्ये चाचीचे झाझी झे हे एकवचनी प्रत्यय आहे, अनेकवचनीमध्ये चे चा ची झे झ्या झी आहे, सप्तमीमध्ये त यू आ आणि अनेकवचनीमध्ये देखील त यू आ, संबोधनमध्ये अनेकवचनीमध्ये नो. नोकरीसाठी केलेला अर्ज हा कोणत्या पत्रलेखनाचा प्रकार आहे? तक्रार अर्ज, मागणी अर्ज, कौटुंबिक पत्र, व्यावसायिक पत्र. उत्तर आहे व्यावसायिक पत्र. जसं आपण पाहतो की आवेदनपत्र हे नोकरीसाठी अर्ज करणारं पत्र आहे, मागणी पत्र हे साहित्याची किंवा वस्तूची मागणी करणारं पत्र आहे, तक्रार अर्ज हे होणाऱ्या त्रासांबद्दल तक्रार नोंदवणारं पत्र आहे, विनंती अर्ज हा होणाऱ्या त्रास कमी होण्यासाठी एखादी विनंती करणारं पत्र आहे. मग पत्रांमध्ये पण औपचारिक आणि अनौपचारिक पत्र आहेत. जसं औपचारिक पत्रांमध्ये निमंत्रण, आभार, चौकशी, तक्रार, मागणी, विनंती ही औपचारिक पत्र आहे. चौकशी ही एखाद्या गोष्टीबद्दल विचारपूस करण्यासाठी आहे किंवा चौकशी करण्यासाठी. अभिनंदन हे शुभेच्छा देणारं किंवा कौतुक करणारं पत्र. निमंत्रणामध्ये एखाद्या कार्यक्रमासाठी मान्यवर व्यक्तीला उपस्थित राहण्यासाठी विनंती करणारं पत्र. पुढीलपैकी कठोर व्यंजन कोणतं? च, ग, ड, द. उत्तर आहे च.
विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्यंजनावरचा प्रश्न आहे हा चौदालाही विचारला आहे, सोळालाही विचारला आहे, म्हणजे हे हा बऱ्याच वेळा विचारला आहे की म्हणजे कठोर व्यंजन कोणतं आहे. तर आपल्याला स्पर्श व्यंजनामध्ये कठोर, मृदू आणि अनुनासिक कोणकोणते आहेत ते एकदा पक्क लक्षात ठेवायचे, कारण हा प्रश्न कायम विचारलेला आहे. त्यामुळे जसं कठोर व्यंजनामध्ये क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ, मृदूंमध्ये ग, घ, च, छ, ड, ढ, द, ध, भ, ब, भ, अनुनासिकमध्ये ड, त्र, न, न, म. नेक्स्ट, पुढील वाक्यात किती नामांमध्ये सामान्य रूपामुळे बदल झाला आहे? शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. एक, दोन, तीन, चार. उत्तर आहे दोन. म्हणजे सामान्य रूपांमध्ये नामाचं किंवा सर्वनामाचं विभक्तीचं रूप तयार करताना त्याला जी जोडाक्षरं जोडतात त्याला प्रत्यय असं म्हटलं जातं. विभक्तीचं प्रत्यय लागण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या स्वरूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप म्हणतात. जसं की शिक्षकांनी, शिक्षका, मुलांना, मुल्ला, म्हणजे असा सामान्य रूप आहे. विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आपण या टी ई टी संदर्भात पेपर पहिला यामध्ये मराठीचा जो पेपर आहे तर तो आपण दोन हजार तेराचा या लेक्चरमध्ये पाहिला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण मराठीच्या दोन हजार चौदा या संदर्भाबद्दलचा व्हिडिओ पाहूया. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.